नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पाथऱ्याची भाजी. पाथऱ्याची भाजी कशी करायची ती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगत आहे. पाथऱ्याची भाजी ही रानभाजी आहे जी आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे आणि त्वचा रोगासाठी पण उपयोगी आहे. ही भाजी शक्यतो फक्त पावसाळ्यामध्ये येते आणि ही गावाकडेच मिळते. ही ही भाजी आयुर्वेदिक आहे. ही भाजी करताना ही भाजी प्रथम सर सर्वात प्रथम निवडून आणि स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यावी. चला तर आपण बघूया ही भाजी कशी करायची.
आपण आता भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता आपण ती उकडायला टाकणार आहोत. तर चला आता आपण भाजी उकडायला टाकू. अशा प्रकारे आपण आता भाजी उकडायला टाकली. भाजी उकडल्यानंतर आपण ती तिला फोडणी देणार आहोत. आता आपली भाजी उकडली आहे. आपण ती गाळणीमध्ये काढून थंड पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घेणार आहोत आणि नंतर आपण फोडणीला टाकणार आहोत. बघा, आता आपण भाजी स्वच्छ पिळून घेतली आहे, धुवून उकडून आणि पिळून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. आता आपण सर्वप्रथम बघणार आहोत फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं. बघा, फोडणीसाठी मी इथे चिरलेला कांदा घेतला आहे, मीठ घेतलं आहे, जिरे घेतले आहे आणि लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे. मिरची ही तुमच्या हिशोबाप्रमाणे घ्या, तुम्हाला जसं तिखट लागत असेल त्या पद्धतीने मिरची घ्यायची आहे. साधारण ही भाजी दोन तीन प्रकारे करता येते. कोणी कांदा घालून करतं, कोणी मुगाची डाळ घालून करतं, तर कोणी तर कोणी शेंगदाणे घालून करतं. चला तर आता आपण ह्या भाजीला फोडणी देऊ. बघा, इथे भाजीला फोडणी देण्यासाठी सर्वप्रथम मी कढईमध्ये तेल घेतलं आहे. आता तेल तापल्यानंतर आपण प्रथम त्याच्यामध्ये जिरे टाकणार आहोत. जिरे चांगले त तडतडले की आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकणार आहोत. चला, सर्वप्रथम आता मी इथे जिरे टाकत आहे. बघा, आता जिरे तडतडले आहे. आता मी इथे हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकत आहे. आता मी इथे कांदा टाकत आहे.
कांदा चांगला परतला की त्याच्यामध्ये आपण भाजी टाकणार आहोत. बघा, इथे आता आपला कांदा परतला आहे, आपण त्याच्यामध्ये भाजी टाकणार आहोत आणि भाजी चांगली हलवून त्याच्यामध्ये चवेप्रमाणे मीठ टाकणार आहोत. बघा, आता आपण त्याच्यामध्ये चवेप्रमाणे मीठ टाकणार आहोत. अशा प्रकारे ही भाजी व्यवस्थित हलवून एक तीन चार मिनटं चांगले वाफवून घ्यायची आणि झाली आपली भाजी तयार. बघा, आता पाच मिनिट झाले आहे आणि आपली भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्हाला कशी वाटली, ही रेसिपी कशी वाटली ही मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा.